आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा वाहतूक भत्त्याच्या संदर्भातला आहे. राज्यातल्या काही शिक्षकांना वाहतूक भत्ता हा मंजूर झालेला आहे. त्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसचा एक महत्त्वाचा शासन निर्णय आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. हा आहे अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय. या शासन निर्णयाचे चार महत्त्वाचे संदर्भ आणि त्याच्यानंतरची प्रस्तावना ही अत्यंत महत्त्वाची अशी आहे. ती आपण महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर हा शासन निर्णय डाउनलोड करून वाचू शकता. आता आपण थोडक्यात जाणून घेऊया की शासन निर्णय काय आहे. समग्र शिक्षा योजनेअंतर्गत मानधनावर कार्यरत असणाऱ्या शून्य सहा जिल्हा समन्वयक, बावन्न विशेष तज्ज्ञ समावेशी शिक्षक व एकशे अठ्ठावन्न विशेष शिक्षक असे एकूण दोनशे सोळा दिव्यांग कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या दिनांक वीस चार दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयाप्रमाणे वाहतूक भत्ता लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर दिव्यांग दोनशे सोळा कर्मचाऱ्यांना वाहतूक भत्ता लागू करण्यात आल्याने मानधन वाढीतील फरकाची रक्कम रुपये बत्तीस लाख एकोणतीस हजार तीनशे ऐंशी इतका निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर खर्च मागणी क्रमांक ई दोन दोन हजार दोनशे दोन सर्वसाधारण शिक्षण, शून्य एक प्राथमिक शिक्षण, एकशे सहा शिक्षक व इतर सेवा, शून्य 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 एक समग्र शिक्षा अभियान सर्वसाधारण राज्य हिस्सा चाळीस टक्के या लेखाशीर्षाखाली एप्रिल दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीकरता मंजूर करण्यात आलेल्या लेखा अनुदानातून भागविण्यात यावा. सदर निधी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र राज्य प्राथमिक परिषद, मुंबई यांचेकडे सुपूर्द करण्यात येत आहे. सदर निधी आहरित करून वितरित करण्यासाठी अवर सचिव, कक्षाधिकारी, रोख शाखा, लेखा शाखा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी तर सहसचिव, उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर खर्च हा समग्र शिक्षा योजना बाहेरचा असल्याने संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी निधी कोषागारातून आहरित करून समग्र शिक्षा यांच्या बँक खात्यात जमा करावा. वित्त विभाग शासन निर्णय परिपत्रक दिनांक एक चार दोन हजार चोवीसमध्ये नमूद केलेल्या सर्व अटींची पूर्तता होत आहे. सदरचे अनुदान सशर्त अनुदान असून त्याकरिताच्या अटी व शर्ती या शासन निर्णयात नमूद केलेल्या आहे. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे ऑब्लिक एक हजार चारशे एकाहत्तर दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस व वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक पाचशे पस्तीस ऑब्लिक व्यय पाच दिनांक एकोणतीस चार दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर आपण संकेतांकाच्या सहाय्यानं सुद्धा पाहू शकता. असा महत्त्वाचा शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.